पुणे पोलिसांनी खरं तर हे आत्मपरीक्षण आता केलं पाहिजे. पुण्यासारख्या शहरात, जसं तुम्ही आता मला प्रश्न विचारलात की रील्सचा विषय, पुणे शहरात सोशल मीडियावरती आपण अनेक जणांचे रील्स बघतोय, फोटो बघतोय, काय काय बघतोय. मला असं वाटतं पुणे पोलिसांनी याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. शहराची संस्कृती वेगळी आहे, माझ्या पुण्याचं नाव खराब झालं नाही पाहिजे, ही पोलिसांची जबाबदारी आहे. आता जर हे जर चालत राहिलं, शेवटी नवीन पिढीने काय घ्यायचं? आमच्या आमच्या तरुण पिढीने, नवीन पिढीने हे घ्यायचं, हे रील्स बघायचे, याचं अनुकरण करायचं. त्यामुळे पोलीस आयुक्त असतील, सर्व पोलिसांना, सर्व पोलीस अधिकाऱ्यांना माझं हे सांगणं आहे की या शहरातलं हे सगळं ताबडतोब थांबलं पाहिजे, नाहीतर अन्यथा मग आमच्या पद्धतीने आम्ही काम करू. नाही, मी तुम्हाला सांगतो की शेवटी गृहमंत्री म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी अत्यंत या कुठल्याही विषयात कुणाला हयगय करत नाहीत, ते ठाम असतात. कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घालत नाहीत. कुठल्याही प्रकारामध्ये आजपर्यंत पाहिलं असेल तर त्वरित कारवाई, तत्परतेने कारवाई झालेली आपण अनेक उदाहरणं पाहिली. अगदी पुण्यातल्या पोर्शे प्रकरणापासून पुण्यातल्या अंमली पदार्थ विरोधात कारवाईच्या विषयात सुद्धा. त्यामुळे देवेंद्रजी अत्यंत, मला सुद्धा या विषयात फोन आला त्यांचा. त्यामुळे मला असं वाटतं की पोलीस आधी ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं पाहिजे ते आम्ही पाहतोय. त्यामुळे कुणीही सुट्टा कामा नये, जो कोणी असेल कुठेही शहरात कुठल्याही भागामध्ये पुणेकरांना आता त्रास नाही झाला पाहिजे. कोणी शेवटी मी म्हणालो तसं हा काही एका कार्यकर्त्याचा विषय नाही, हे सर्वसामान्य पुणेकरांचा विषय आहे. आणि तुम्ही विचारलं तसं सोशल मीडियावरती जे चाललंय हे पुणे पोलीस काय डोळे बंद करून बसलेत का? दहा वेळा सांगायचं त्यांना, आम्ही लोकप्रतिनिधी आम्ही तेच तेच किती वेळा सांगायचं. त्यामुळे पुणे पोलिसांनी सुद्धा मला असं वाटतं की याच्याकडे आता लक्ष दिलं पाहिजे.